हाय, हॅलो, नमस्कार. मी Saanvi Sushil Bade तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण आलो आहे जय विनायक मंदिर इथे.
आत्ताच आपल्या छोट्या ब्लॉगरने जसं इंट्रोड्यूस करून दिलं, तसं आपण आज ह्या ब्लॉगमध्ये जयविनायक टेम्पल जयगड आणि आरेवारे बीच ह्या दोन प्लेसला भेट देणार आहोत. गणपतीपुळेवरनं जयगडला जाताना मध्ये तुम्हाला कवी केशवसुत स्मारक हे लागतं, त्यानंतर मालगुंड बीच लागतो, तेथे तुम्ही पॅरासेलिंगही करू शकता. आणि नंतर त्याच रोडने पुढे 13 किलोमीटरवर जयविनायक टेम्पल हे आहे. आणि जर तुम्ही जयगड फोर्टला व्हिजिट करणार असाल तर जयगड फोर्टवरनं हे टेम्पल 8 किलोमीटरच्या अंतरावर वसलेले आहे. जयगड किल्ल्यापासून जवळच असलेले व गणपतीपुळे या तीर्थक्षेत्रापासून 13 किलोमीटर अंतरावर जयविनायक मंदिर हे महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील कचरे गावाजवळ एक <clears throat> नवीन बांधलेले मंदिर आहे. हे मंदिर भगवान गणेशाचे दुसरे नाव असलेले भगवान विनायक यांना समर्पित आहे. हे मंदिर 2003मध्ये JSW energy limited या कंपनीने बांधलेले आहे, म्हणून स्थानिक लोकांमध्ये ते जिंदाल गणपती म्हणून देखील ओळखले जाते. मंदिर स्वच्छ आणि सुंदर देखभाल केलेल्या गार्डनने वेढलेले आहे. हे मंदिर पागोडा आर्किटेक्ट शैलीमध्ये बांधले गेले आहे. यामध्ये 3 थराचे छत आहे. मुख्य गणेश मूर्ती ही पंचधातूची असून ती 700 किलोची आहे. अतिशय शांततापूर्व अभिव्यक्ती दर्शवते. मंदिराच्या आवारात कांस्यलेपित 6 फूट उंच भगवान हनुमानाची मूर्ती देखील आहे. भगवान गणेशाचे वाहन असलेले मूषकराज यांचीही मूर्ती आहे. तसेच मंदिरात तलाव आहे. रात्रीच्या वेळी या मंदिरातील रोषणाई प्रत्येकाला एक स्वर्गीय सुखाचा अनुभव देऊन जाते. बांधकाम बौद्ध शैलीत प्रतिबिंब करते आणि 3 स्तरीय पागोडासारखी वास्तुकला आहे. गणेश शिल्प ही मुख्य मूर्ती आहे, ज्यावर शांत अभिव्यक्ती आध्यात्मिक आनंदाचे आवाहन करते. मंदिराच्या आत एक मत्स्यकुंड आहे आणि भगवान गणेशाचे वाहन मूषकराज हे त्याचे प्रतिनिधित्व आहे. परिसरात भगवान हनुमानाची कांस्यलिपित भव्य 6 फूट उंचीची मूर्ती आहे. संध्याकाळी हे पूजास्थळ चमकदारपणे प्रकाशित होते, ज्यामुळे एक दिव्य वातावरण निर्मिती होते. जयगड येथे असलेले श्री जयविनायक मंदिर संकुल हे महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरील स्थानिक वास्तुकला आणि यंत्र तत्वावर आधारित शास्त्रीय मंदिर वास्तुकला यांचा एक अद्वितीय संगम आहे. जयविनायक हे नाव जयगड या ठिकाणाशी संबंध निर्माण करते. या रचनेत मंदिराचे एक विशिष्ट घटक प्रामुख्याने गर्भगृह, सभामंडप, मुख्य मंडप, वाहन मंडप, प्रवेशद्वार, दीपमाळ, कुंड, प्रसार किंवा उघडे अंगण, अधिष्ठान किंवा विस्तारलेले लिप्त दर्शवत आहे. वरच्या रचनेतील बारीक रंगवलेला काळा बेसॉल्ट आणि विस्तारित लिप्त आणि टेरेसमध्ये वापरलेले कोरे लॅटराइट दगड स्वतःमध्ये एक अद्वितीय मिश्रण निर्माण करतो. अशा प्रकारे मंदिर एक समकालीन संस्कृतीचे विधान करते.
जयगडचे जय विनायक टेम्पल एक्सप्लोअर करून झाल्याच्यानंतर आता आपण जाणार आहोत आरेवारे बीचला. आरेवारे बीच हा गणपतीपुळेपासनं 12 किलोमीटरच्या अंतरावर वसलेला आहे. हा बीच त्याच्या सिनिक रोडसाठी खूप जास्त फेमस आहे. वरती डोंगर, डोंगरावर हिरवीगार झाडी, मध्ये रस्ता आणि खाली पाहिलं तर आपली नजर जाते तोपर्यंत निरेक्षात पाणी. हा नजारा स्वर्गीय सुख देणारा आहे.
तुम्हाला जर सनसेटच्या वेळेस किंवा दिवसभरातही कधीही झीपलाईन ही ॲक्टिव्हिटी करायची असेल तर ती तुम्हाला आरे-वारे बीचवर करता येईल.
DJ Murkong.